पोलादपूर तालुक्यातील जनतेच्या विकास कामातील अनागोंदीबाबतच्या भावना तीव्र आहे. लोकशाही राज्यात जनतेला अधिकारी आणि लोकप्रतिनिधी उत्तरदायी असल्याचं जनतेच्या प्रश्नांना आणि जनतेने उघड केलेल्या भ्रष्टाचारांबाबत चौकशी करून उत्तर देण्याची जबाबदारी माझ्यासह सर्वांवरतीच असल्याचं आढावा बैठकीमध्ये तालुक्यातील बहुसंख्य जनतेने मांडलेल्या प्रश्नांबाबत समाधान झालं असलं असं माझं म्हणणं नसून जेवढे प्रश्न विचारले त्यापेक्षाही अधिक प्रश्न निवेदनाद्वारे प्राप्त झाले असल्याने सर्व प्रश्नांची उत्तरं अधिकाऱ्यांनी संबंधितांना द्यावी, अशी अपेक्षा रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केली आहे. पंचायत समिती गटविकास अधिकारी दीप्ती गाट यांना घरकुल लाभार्थ्यांनी अनुदानाच्या थकीत हप्त्यांबाबत अजय सलागरे व दिलीप भागवत यांनी धारेवरती धरलाय. पोलादपूर नगरपंचायतीने मुख्याधिकारी शिपाई यांना भाजप जिल्हा महिला उपाध्यक्षा तनुजा भागवत यांनी गॅस शवदाहिनीबाबत विचारणा केली आहे. तर पोलादपूर येथे माध्यमिक शाळेसाठी फ्लायओव्हर बांधकामासाठी रिपाई नेते सुदाम मोरे यांनी चर्चा केली आहे. पोलादपूर मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेबाबत वझरवाडी व अन्य रस्त्यांवरती चर्चा दिविलचे उपसरपंच प्रमोद मोरे यांनी केली आहे. तर पर्यटनाच्या हेडखाली अनेक ठिकाणी केवळ संरक्षक भिंती व कठडे उभारण्यात आल्याची माहिती यावेळेस देण्यात आली आहे. तर जलजीवन मिशनच्या योजनांअंतर्गत पूर्णत्वास गेल्या नसताना बिले काढून महिलांना पाण्यासाठी वणवण करण्यास भाग पाडल्याबद्दल संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यात आले आणि या प्रश्नकर्त्यांना योग्य उत्तर देण्यासाठी खासदार सुनील तटकरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांची कानउघडणी केली आहे. तर पोलादपूर येथील सार्वजनिक बांधकाम विभागाने विश्रामगृहावरती खर्च केल्यानंतर ती इमारत पाडून नव्याने इमारत बांधल्याची माहिती यावेळेस उपस्थितांनी देताच खासदार तटकरे यांनी स्ट्रक्चरल ऑडिटशिवाय सरकारी इमारत पाडता येत नाही असं बांधकाम उपविभागाच्या अभियंत्यांना सुनावलं आहे. तर ॲडव्होकेट सचिन गायकवाड यांनी पोलादपूर नगरपंचायतीच्या साफसफाई ठेक्यातील भ्रष्टाचार उघडकीस आणलाय. तर पोलादपूर रुग्णालयातील पोलादपूर तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयासंदर्भात देखील गैरसोयींचा पाढा यावेळेस उपस्थितांसमोर वाचून दाखवला आहे.